SM network प्रस्तुत Ichalkaranji News Time, एक शोध सत्यासाठी.
नमस्कार, तुम्ही पाहतात SM network प्रस्तुत Ichalkaranji News Time. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
इचलकरंजी प्रभाग क्रमांक 2 शिवशाहू विकास आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी भव्य रॅली. इचलकरंजी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज रोजी प्रभाग क्रमांक 2 मधील कृष्णानगर भागात प्रचार रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. सदर प्रचार रॅलीचे शुभारंभ श्री तुळजाभवानी मातेची आरती करून, मातेचा आशीर्वाद घेऊन, श्रीफळ वाढून करण्यात आला. शिवशाहू विकास आघाडीचे अ गटातील अधिकृत उमेदवार सौ पद्मा सावरतकर, ब गटातील अधिकृत उमेदवार यास्मिन तासगावे, क गटातील अधिकृत उमेदवार रणजित जाधव, ड गटाचे अधिकृत उमेदवार परवेज गैबान यांच्या प्रचारार्थ प्रभाग क्रमांक 2 येथील कृष्णानगर श्री तुळजाभवानी मंदिर येथेतून प्रचार रॅली काढण्यात आली. प्रभागातील पाणीपुरवठा, रस्ता, स्वच्छता, आरोग्य सुविधा, ओपन पीस डेव्हलपमेंट, नागरिक सुखसुविधा यांच्याकडे विशेष प्राधान्य देण्याची ग्वाही याप्रसंगी उमेदवार यांनी नागरिकांना दिली. इचलकरंजी शहरातील प्रभाग क्रमांक 2 विकासाचे मॉडेल बनवण्याचे स्वप्न साकार करण्यासाठी शिवशाहू विकास आघाडीचे सर्व उमेदवार निवडून देण्याचे आवाहनही याप्रसंगी करण्यात आले. सदर प्रचार रॅलीमध्ये नागरिकांनी विशेषतः महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद देत शिवशाहू विकास आघाडीला पाठिंबा दर्शविला. प्रभाग क्रमांक 2 विकास यापुढेही अखंडित राहावा यासाठी मतदारांनी शिवशाहू विकास आघाडी उमेदवारांना महानगरपालिकेत पाठविण्याचा निर्धार व्यक्त केला. शिवशाहू विकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, भागातील महिला नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या रॅलीदरम्यान परिसरातील नागरिकांचा मोठा सहभाग लाभला. जोशपूर्ण वातावरणात, घोषणांच्या गजरात आणि उत्स्फूर्त प्रतिसादात ही प्रचार रॅली पार पडली. कृष्णानगरमधील नागरिकांनी शिवशाहू विकास आघाडीच्या विचारसरणीवर विश्वास व्यक्त करत विकास, पारदर्शकता आणि लोकहितासाठी काम करणाऱ्या नेतृत्वाला आपला पाठिंबा असल्याचे सांगितले. या रॅलीमुळे प्रचाराला नवी ऊर्जा मिळाली असून प्रभाग क्रमांक 2 मध्ये शिवशाहू विकास आघाडीची ताकद अधिक भक्कम झाल्याचे चित्र दिसून आले.